माझ्या मामा मामींचा एका अपघातात मृत्यू झाला. त्यामुळे त्यांची मुलगी जोशना आमच्यासोबत राहू लागली. जेव्हापासून ती आली होती घरातले सर्व कामं तीच करत असायची. घराच्या छतावर चूल होती. त्या चुलीवर संध्याकाळी ती 15 माणसांच्या चपात्या करायची. तेव्हा तिची अवस्था खूपच खराब असायची. घरात माझ्या बहिणी वहिनी होत्या, पण त्या काहीच काम करत नव्हत्या. एक दिवस जोशनाची तब्येत ठीक नव्हती, म्हणून मी तिच्या मदतीसाठी छतावर गेलो. परंतु समोरचे दृश्य पाहून माझी तर शुद्धच हरपली. कारण छतावर तर माझे मामा मामी गावाला राहत होते. आम्हाला भेटण्यासाठी ते शहरात बसमध्ये येत होते. तेव्हाच त्यांच्या बसचा ॲक्सिडेंट झाला. त्यात मामा मामीचा मृत्यू झाला होता. मामा मामीला फक्त एकच मुलगी होती, जोशना. ते तिघे गावालाच राहायचे. मामा मामींचे विधी पार पाडल्या होत्या, परंतु येताना जेव्हा आई वडील घरी आले तेव्हा त्यांच्यासोबत जोशना होती. बहुतेक ती माझ्यापेक्षा 1 वर्षांनी मोठी असेल. ती 18 वर्षांची होती आणि मी 17 वर्षांचा होतो. तिने हातात एक छोटीशी बॅग पकडली होती आणि हुसमरून रडत होती. सारखी सारखी माझ्या आईच्या गळ्यात पडून म्हणत होती की आत्या, आई बाबा मला एकटीला सोडून का निघून गेले? माझी आई तिला समजावून सांगायची. ती तर तिच्या दुःखात एवढी बुडाली होती की काहीच खाऊ पिऊ शकत नव्हती. तिला बघून तर मला खूपच दुःख होत होते, परंतु मी फक्त तिला सहानुभूतीचे 2 शब्द बोललो होतो. माझ्या दोन्ही मोठ्या भावांचे लग्न झाले होते आणि एका बहिणीचे पण लग्न झाले, पण एकीचे बाकी होते. आई तिच्यासाठी स्थळं शोधत होती. मी सर्वात लहान होतो. काही दिवस तर जोशनाला घरातले सर्वजण धीर देत होते, परंतु एक दिवस मोठी वहिनी तिला बोलू लागली की तू जर अशीच बसून राहिलीस तर तू तुझे दुःख कधीही विसरू शकणार नाहीस. तुला स्वतःला घरकामात गुंतवून घेतले पाहिजे, म्हणजे तुला तुझ्या आईबाबांची जास्त आठवण येणार नाही. यावर जोशना बोलू लागली की मी गावाला असताना शिकत होते. आमच्या गावाला देखील कॉलेज आहे. परंतु जोशनाच्या त्या बोलण्याकडे सर्वांनी दुर्लक्ष केले. मग वहिनी बोलू लागली की शिकून पण तू काय करणार आहेस, शेवटी घरातली कामच तर करायची आहे. मग आई बोलू लागली की माझ्या दोन्ही मुली तर फक्त 10वीपर्यंत शिकल्या आहेत. एकीचे तर मी लग्न केले आणि दुसरीला स्थळं शोधत आहे. आपल्याकडे मुलींच्या शिक्षणाला जास्त महत्त्व दिले जात नाही. मुलगी फक्त घरकामात निपुण असायला हवी. आईचे आणि वहिनीचे असे बोलणे ऐकून जोशना गप्प बसली. परंतु मी जेव्हा तिच्याकडे पाहिले तेव्हा मला असे वाटत होते की तिला पुढे शिकण्याची खूप आवड आहे. त्यामुळे मी माझ्या आईला म्हणालो की आई, अगं जोशनाची जर शिकण्याची इच्छा आहे तर शिकू दे तिला पुढे. जर आज मामा मामी जिवंत असते तर त्यांनी नक्कीच तिला पुढे शिकवले असते. माझे बोलणे ऐकून आई मलाच ओरडू लागली. बोलू लागली की तिच्यावर दया करण्याची तुला काहीच गरज नाही. अरे मुलींना शिकवून त्यांना कुठे नोकरी करायची असते? कितीही शिकली तरी शेवटी त्यांना घरातली कामच करावी लागतात. तुला अजून या गोष्टींविषयी काहीच माहिती नाही. तू बायकांच्या बाबतीत बोलत जाऊ नकोस.
आईचे बोलणे ऐकून मी शांत बसलो. मग हळूहळू जोशना घरातील सर्वच कामं करू लागली. माझ्या दोन्ही वहिनी तिच्यावर सत्ता गाजवू लागल्या. एक वहिनी म्हणायची की जोशना, पीठ चांगलं मळून घे, चपात्या मऊ यायला हव्यात. तर दुसरी वहिनी म्हणायची की जोशना, असे कर, चपात्या केल्या की लगेच तांदळाची खीर बनव, माझ्या मुलांना खीर खूप आवडते. माझी बहीण म्हणायची की संध्याकाळच्या चहाची जबाबदारी जोशनावर टाकायला हवी, ती चांगला चहा बनवते. उन्हाळ्याचे दिवस चालू होते, त्यामुळे आमची चूल घराच्या छतावर बनवली होती. सकाळ आणि संध्याकाळच्या चपात्यांची जबाबदारी जोशनावर होती. ती घरात पीठ मळायची आणि वर घेऊन जायची. मग जेव्हा ती चपात्या बनवून खाली यायची तेव्हा तिची अवस्था खूपच वाईट असायची. खाली आल्यानंतर तिला सगळ्यांना जेवण वाढावे लागत होते. घरातले सर्व लोक जेवण करायचे आणि आपापल्या खोलीत निघून जायचे. मग जोशनाच सगळ्यांची खरकटी ताटं उचलायची आणि किचनमध्ये ठेवून भांडी घासायची. भांडी घासून फ्री झाली की माझे बाबा तिला चहा बनवायला सांगायचे. जोशना चहा बनवून बाबांना द्यायची. मग अंगणात सगळ्यांचे अंथरूण पण जोशनालाच टाकावे लागायचे. काम करता करता रात्रीचे 12-1 वाजून जायचे आणि मग एवढं सगळं केल्यानंतर तिला थोडी विश्रांती मिळायची. सकाळी मी कॉलेजला जाण्यासाठी लवकर उठायचो तर तीच मला नाश्ता बनवून देत होती. बाकी सगळे लोक झोपलेले असायचे. एक दिवस जोशना मला बोलू लागली की मला तुझी जुनी पुस्तकं दे. तेव्हा मी तिला म्हणालो की तू त्या पुस्तकांचं काय करणार आहेस? त्यावर जोशना बोलू लागली की मला पुस्तकं वाचायची आहेत, मला शिकायचं आहे. मी तिला म्हणालो की तुझ्याजवळ वेळ तरी असतो का? तेव्हा जोशना बोलू लागली की वेळ मी काढेल, तू फक्त तुझी जुनी पुस्तकं मला दे. मग मी तिला माझी सर्व जुनी पुस्तकं देऊन टाकली. परंतु माझ्या दोन्ही वहिनी तर तिला एक मिनिटसुद्धा वेळ देत नव्हत्या. त्यांची बारीक सारीक सर्व कामे जोशनालाच करायला सांगत होत्या. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटायचं की माझी आई देखील वहिनींना काहीच बोलत नव्हती, कारण जोशना तर तिच्या सख्या भावाचीच मुलगी होती ना, तरीही आईला तिची दया येत नव्हती. एक दिवस माझ्या बहिणीला पाहायला काही पाहुणे येणार होते, परंतु जेव्हा त्या लोकांनी जोशनाला पाहिले तेव्हा ते माझ्या बहिणीऐवजी जोशनाचा हात मागू लागले. हे पाहून माझी आई खूप चिडली होती. तिला खूप राग आला होता आणि बहिणीला तर एवढा राग आला होता की ती रागाच्या भरात जोशनाला खूप वाईट साईट बोलू लागली आणि आईला म्हणू लागली की ही जोशना तिचे नखरे दाखवण्यासाठी जाणून बुजून त्या पाहुण्यांसमोर आली. आई जोपर्यंत ही आपल्या घरात आहे मला नाही वाटत की मला कोणी पसंत करेल आणि माझं लग्न होईल. त्यावेळी मी तिथेच बसलो होतो, माझ्या नोट्स तयार करत होतो. मी माझ्या बहिणीला म्हणालो की अगं देवाला तरी घाबर, काय या बिचाऱ्या मुलीवर कसलाही आरोप करतेस? माझ्यासमोर तू स्वतःच तिला म्हणाली होती की बाहेरचे चहाचे कप घेऊन ये, आणि आता जर ते लोक जोशनाला पसंत करून गेले आहेत तर तू हिच्यावर का आरोप लावत आहेस? त्यात या बिचारीची काय चूक आहे?
मी असं बोलल्यावर दीदी माझ्यावरच चिडली आणि बोलू लागली की तू गप्प बस, तुला नाही माहिती की ही किती चलाक आहे. तिने स्वतः चांगलं तोंड धुवून, डोळ्यात काजळ लावून, ओठांवर लिपस्टिक लावून त्या लोकांसमोर आली होती. मग मी देखील दीदीला म्हणालो की दीदी, घरात जर कोणी पाहुणे येणार असतील तर सगळे लोक तयार होतातच ना, आपल्या दोन्ही वहिनींनी देखील मेकअप केलाच होता ना, मग तू तिलाच का बोलतेस? यावर दीदी बोलू लागली की तू का बायकांच्या मध्ये मध्ये बोलतोयस? मग माझी आई मला बोलू लागली की महेश, तुला गप्प बसता येत नाही का? आणि जोपर्यंत तुझ्या या दीदीचं लग्न होत नाही मी या जोशनाचं लग्न थोडीच करेल. यावर माझा मोठा भाऊ बोलू लागला की अरे पण आई, तसंही या जोशनाचं लग्न इतक्या लवकर करण्याची काय गरज आहे? अजूनही हिला 3-4 वर्ष अशीच राहू दे, आधी तिला घरातील कामं तर चांगल्या प्रकारे शिकू दे. याच दिवसात माझी मोठी दीदीसुद्धा प्रेग्नेंट राहिली. तेव्हा तिच्या सासरच्या लोकांनी तिला माहेरी पाठवले. माझी मोठी बहीण तर बेडच्या खाली पाय देखील ठेवत नव्हती. पाणीसुद्धा जोशनाकडून मागून आपल्या बेडवरच प्यायची. म्हणायची की डॉक्टरांनी सांगितले आहे की आराम कर आणि मी इथे आराम करायलाच आले आहे. पूर्ण दिवस जोशना घनचक्कर झालेली असायची. कधी आई म्हणायची की माझ्या पायांना तेल लावून दे, कधी मोठी बहीण म्हणायची की माझं डोकं दुखत आहे दाबून दे, तर कधी दोन्ही वहिनी म्हणायच्या की अजूनपर्यंत तू स्वयंपाक केला नाहीस, चपात्या बनवल्या नाहीस, ती दोघं कामावरून येतच असतील, खूप कामचोर आहेस तू. प्रत्येक मिनिटाला सगळे जोशनाला बोलायचे आणि तिच्याकडून काम करून घ्यायचे. एक रात्री जेव्हा मी झोपलो होतो तेव्हा रात्री मला थोडा रडण्याचा आवाज आला. मी उठलो तेव्हा बघितले की जोशना तिच्या अंथरुणात नव्हती. जेव्हा मी रडण्याच्या आवाजाला ऐकत ऐकत स्टोरूमपर्यंत पोचलो तेव्हा बघितले की जोशना आपल्यासमोर मेणबत्ती लावून पुस्तकं वाचत होती आणि रडत होती. मी तिला म्हणालो की तू या वेळेला इथे काय करत आहेस, झोपायचे नाही का? तेव्हा जोशना बोलू लागली की माझ्या पूर्ण शरीरात वेदना होत आहेत, अंगणात झोपूशी वाटत नाही, थंडी वाजत आहे. तेव्हा मी तिला म्हणालो की मग पुस्तक का वाचत बसली आहेस? तेव्हा जोशना म्हणाली की पूर्ण दिवस पुस्तकं वाचायला वेळच मिळत नाही, त्यामुळे विचार केला की थोडं वाचावं, पण डोकं खूप दुखत आहे आणि हातपायसुद्धा दुखत आहेत. जोशनाचा चेहरा खूपच उतरला होता. मी जेव्हा तिच्या कपाळावर हात ठेवला तेव्हा तिला ताप आला होता. मी तिला लगेच म्हणालो की अगं तुला तर खूप ताप आला आहे. तेव्हा जोशना म्हणाली की हो, त्यामुळेच माझ्या शरीरात वेदना होत आहेत, थंडीसुद्धा वाजत आहे. मी लगेचच किचनमध्ये गेलो आणि फ्रीज उघडला, त्यातून दूध बाहेर काढले आणि तिला गरम करून एक ग्लास प्यायला दिला. हे सगळं बघून ती माझ्याकडे एक टक लावून पाहू लागली आणि म्हणाली की सकाळी आता ओरडेल की दूध कोणी प्यायले आहे. मी म्हणालो की मग मी सांगेन की मी तुला दूध प्यायला दिले होते, तू घाबरू नकोस. मी तिला दूध प्यायला दिले आणि त्यासोबत एक पेन किलर गोळीसुद्धा दिली. ती गोळी खाऊन ती झोपून गेली. सकाळी जेव्हा सगळेजण जोशना जोशना आवाज देत होते तेव्हा जोशना आजारी असल्यामुळे उठू शकली नव्हती. मी कॉलेजला गेलो होतो. जेव्हा परत आलो तेव्हा तिला भांडी घासताना पाहिले. तेव्हा मला तिची खूप वाईट वाटले. ती भांडी धुवत होती आणि सोबतच आपले अश्रू पुसत होती. मी तिला म्हणालो की हे तू काय करत आहेस, तू आजारी आहेस ना? तेव्हा जोशना बोलू लागली की काय फरक पडतो, काम तर करावेच लागते ना.
मग मी सुद्धा तिला लगेच म्हणालो, का नाही फरक पडत? आमच्या घरी जेव्हा कोणी आजारी असते तर तो काहीच काम करत नाही, मग तू का करत आहेस? चल उठ इथून. मी तिच्या हातांवर पाणी टाकले जे साबणाच्या फेसने भरले होते. मग तिचा हात पकडून तिला कॉटवर झोपवले. जेव्हा हे दृश्य वहिनीने पाहिले तेव्हा ती म्हणू लागली की तू हिला कॉटवर का झोपवत आहेस? मी वहिनीला म्हणालो की वहिनी, तुम्हाला दिसत नाही का, ती तापाने फणफणली आहे आणि ती गार पाण्यात काम करत आहे. तेव्हा वहिनी म्हणाली की तुला काय एवढी तिची दया येत आहे? मी म्हणालो, जर तुम्हा लोकांना तिची दया येत नसेल तर मला तिच्यावर दया करावीच लागेल ना. जेव्हा तुम्ही आजारी असता तेव्हा तुम्ही सुद्धा तुमच्या खोलीतून बाहेर येत नाही. माझे बोलणे ऐकून वहिनी म्हणू लागली की या मुलीसाठी तुमचे खूपच तोंड चालते. मी देखील रागात म्हणालो की हो चालते, मग काय? असो. काही वेळानंतर माझी मोठी बहीण जोशनाला आवाज देऊ लागली. बोलू लागली की अगं ये जोशना, बहिरी झाली आहेस का? माझा आवाज तुला ऐकू येत नाही का? मला चहा बनवून दे. मी माझ्या मोठ्या बहिणीच्या खोलीत गेलो. ती बेडवर पडून फोनवर आपल्या नवऱ्यासोबत बोलत होती. मी तिला म्हणालो की तुला काय असा वेगळा आजार झाला आहे की तुला स्वतःला चहा देखील बनवता येत नाही? तेव्हा ती म्हणू लागली की तुला माहीत नाही का मी प्रेग्नेंट आहे? मग मी म्हणालो की प्रेग्नेंट आहे तर मग आजारी आहेस का? का तुला कोणता रोग झाला आहे? प्रेग्नेंट तर खूप साऱ्या महिला होतात, उलट लग्नानंतर जास्त करून महिला प्रेग्नेंटच होतात, तर मग तुझ्यासारख्या घरातलं काम सोडून बेडवर पडून राहत नाही. माझे बोलणे ऐकून मोठ्या दीदीला खूप राग आला. म्हणू लागली की तुझं आता जास्तच तोंड चालायला लागलं आहे, बाहेर जा आणि त्या जोशनाला मला चहा बनवण्यासाठी सांग. मी दीदीला म्हणालो की ती तुमची मोलकरीण नाहीये, तिला खूप ताप आला आहे, तुम्हा लोकांना कोणालाच तिची दया का येत नाही? इतक्यात तिथे माझी आई देखील आली. इतक्यात तिथे माझी आई देखील आली होती. म्हणू लागली की तुला का तिची एवढी दया येत आहे? अरे सकाळीच मी तिला नाश्त्यानंतर गोळी खायला दिली होती, आता तिचा ताप उतरला आहे. तिला थोडा जरी ताप आला तरी ती नाटकं करते आणि तू तिच्यावर एवढी दया दाखवू नकोस, कळाले ना? माझी आई उलट मलाच ओरडू लागली होती. माझी छोटी बहीण म्हणू लागली की आई, महेशला जरा सांभाळून राहायला सांग, त्याला तिची खूपच दया येते. ती जोशना खूपच चलाख मुलगी आहे, ती तिचे नखरे दाखवून याला फसवेल. मी तिला फक्त एवढंच म्हणालो की जरा तोंड सांभाळून बोलत जा. मी घरात सर्वात छोटा होतो, त्यामुळे माझ्या बोलण्याला एवढे महत्त्व दिले जात नव्हते. आजारपणात देखील जोशनाकडून घरातली सगळी कामं करून घेण्यात आली. भांडी आणि चुलीवर चपात्यासुद्धा तिच्याकडून बनवून घेतल्या. संध्याकाळी जेव्हा ती चपात्या बनवण्यासाठी छतावर गेली तेव्हा खूप दमून गेली होती. तापामुळे डोळ्यातून पाणी येत होते, कदाचित रडत होती. नक्कीच आपल्या नशिबाला कोसत असेल की जर आई-बाबा जिवंत असते तर तिचे आयुष्य असे नरक झाले नसते. मामा मामी तिची खूप काळजी घेत असायचे. आपल्या आईबापाची ती एकुलती एक मुलगी होती. मामा मामी तिचे खूप लाड करायचे. मला आठवू लागले की मामा मामी तिचे किती नखरे पुरवत होते. मी एक खोल श्वास घेतला आणि विचार केला की मलाच आता छतावर जायला हवे आणि तिची मदत करायला हवी.
घरातल्या कोणालाच तिची दया येत नव्हती. परंतु जसं आम्ही वरती गेलो, समोरचे दृश्य पाहून माझी शुद्धच हरपली, कारण ती चुलीजवळ बेशुद्ध अवस्थेत पडली होती. हे दृश्य पाहून मी धावत तिच्याकडे गेलो होतो. बघितले तर चपाती चुलीवर जळाली होती. मी जोशना जोशना आवाज देऊन तिला उठवू लागलो, परंतु ती शुद्धीत नव्हती. मी छतावरून खाली वाकून आईला आवाज देऊ लागलो, आपल्या वहिनींना आवाज देऊ लागलो. सगळे छतावर आले होते. जोशनाला बेशुद्ध अवस्थेत पाहून सगळे टेन्शनमध्ये आले होते. कोणी तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडत होतं तर कोणी तिला आवाज देत होतं, परंतु तिला शुद्ध येत नव्हती. मग वहिनीने आणि माझ्या आईने मिळून तिला खूप मुश्किलीने उचलून खाली आणले आणि कॉटवर झोपवले. तेव्हा तापामुळे ती थरथर करत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. सारखी सारखी आपल्या आईला आवाज देत होती तर कधी आपल्या बाबांना आवाज देत होती. म्हणत होती की तुम्ही मला का सोडून निघून गेले, मला सुद्धा तुमच्यासोबत घेऊन जायचे होते. जोशनाची अवस्था पाहून मला तिचे खूप वाईट वाटत होते, परंतु माझ्या घरच्यांच्या हृदयात तिच्यासाठी थोडी देखील दया नव्हती. सकाळ होताच आईने तिला दवाखान्यात जाण्यासाठी तयार व्हायला सांगितले. आई तिला डॉक्टरकडे घेऊन गेली. काही दिवस गोळ्या औषधं खाऊन ती ठीक झाली होती, परंतु पुन्हा घरातली सर्व कामं तीच करायला लागली होती. हळूहळू दिवस असेच निघून जात होते. छोट्या बहिणीसाठी जे स्थळं येत होती ती जोशनाला पाहताच तिला पसंत करायचे. खूप चांगल्या घरातून तिच्यासाठी स्थळं आली होती, परंतु माझ्या आईचा तोच हट्ट होता की तिच्या मुलीच्या अगोदर ती जोशनाचे लग्न करणार नाही. डिलेव्हरीनंतर माझी मोठी बहीण तिच्या घरी निघून गेली होती. याच दिवसात एका स्थळाला माझी बहीण पसंत पडली. माझी आई खूप खुश होती आणि दीदीच्या लग्नाच्या तयारीला लागली. सर्व लग्नाची तयारी जोशनानेच केली होती. आता लग्न घरात किती कामं असतात हे वेगळं सांगण्याची काही गरज नाही. ते सर्व काम आई जोशनाकडूनच करून घेत होती. मला तिच्यावर खूपच दया येत होती. आता तर तिच्या डोळ्यांखाली काळी वर्तुळं पडायला लागली होती. चेहऱ्याचा रंगसुद्धा सावळा होऊ लागला होता. माहीत नाही कधीपर्यंत तिच्यासोबत हा अन्याय होणार होता. माझी इच्छा असून देखील मी तिच्यासाठी काहीही करू शकत नव्हतो. खरं तर मला कळलेच नाही की कधी माझ्या हृदयात जोशनासाठी वेगळ्या फिलिंग्स येऊ लागल्या. ती मला आवडू लागली होती. माझ्या मनात तिच्याबद्दलची दया कधी प्रेमात बदलली कळालेच नाही. तसे तर ती माझ्यापेक्षा 1 वर्षांनी मोठी होती, पण मी तिच्यावर प्रेम करू लागलो होतो. मी या गोष्टीची वाट पाहत होतो की माझे कधी शिक्षण पूर्ण होईल आणि मी नोकरीला लागेल, तेव्हा मी माझ्या पप्पांना म्हणेल की माझे लग्न लावून द्या. जसे माझे शिक्षण पूर्ण झाले, मला चांगल्या ठिकाणी नोकरी देखील मिळाली. आमच्या शहरापासून 3 तासाच्या अंतरावर ऑफिस होते. त्यामुळे मी सकाळी लवकर उठून ऑफिसला जायचो आणि संध्याकाळी रात्री उशिरा घरी परत यायचो. एकदा जेव्हा मी रात्री घरी आलो तेव्हा आईने मला पेढा खाऊ घातला आणि बोलू लागली की अभिनंदन, जोशनाचे लग्न ठरले आहे. हे ऐकताच मला तो पेढा विषासारखा वाटू लागला होता. असे वाटू लागले होते की कोणीतरी माझे तोंड कडू केले आहे. मी हैराण होऊन माझ्या आईकडे पाहू लागलो, परंतु शांत बसलो.
सकाळी जेव्हा ही गोष्ट मी आईला सांगितली तर ती मलाच ओरडू लागली. म्हणाली की तू घरगुती गोष्टींमध्ये लक्ष देऊ नकोस. मी म्हणालो, पण आई, जोशनामध्ये अशी काय कमी आहे की तू तिचे लग्न एका म्हाताऱ्यासोबत लावून देत आहेस? यावर आई म्हणाली की अनाथ मुलींचे अशाच ठिकाणी लग्न होत असते. अरे उलट त्यांचे आभार मान, कारण त्या म्हाताऱ्याने तिला पसंत केले, जास्त प्रश्न विचारले नाहीत. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या म्हाताऱ्याला हुंडासुद्धा नको आहे. आपण तिला हुंडा कुठून देऊ शकतो? मी आईला म्हणालो, का? जर तू तुझ्या मुलींना हुंडा देऊ शकते तर जोशनाला का नाही? ती देखील तुझ्याच भावाची मुलगी आहे ना? यावर माझी आई म्हणू लागली की अरे पण तुला का तिची एवढी दया येते? तू तिचे कंपॅरिझन स्वतःच्या बहिणीसोबत करतोयस. अरे तुझ्या बहिणींचे आईवडील अजून जिवंत आहेत, त्यामुळे त्यांना हुंडा दिला आहे, त्यांचे लग्न धूमधडाक्यात केले आहे. पण जोशनाचे आईवडील कुठे जिवंत आहेत? तेव्हा मी आईला म्हणालो की जोशनाच्या हिश्श्यावर आलेली जमीन कोणाजवळ आहे? माझ्या या प्रश्नावर आई माझ्या चेहऱ्याकडे पाहू लागली. मी लगेच म्हणालो की नक्कीच तुझ्याकडे आणि बाबांकडेच असेल. तुम्ही ती जमीन विकून टाका आणि तिचे लग्न एका चांगल्या ठिकाणी करून द्या आणि त्या पैशांनी तिचा हुंडासुद्धा द्या. यावर माझी आई म्हणू लागली की ती जमीन विकून आम्ही पैसे आमच्या जवळ ठेवले आहेत. किती वर्षांपासून ती आपल्या घरात खात पीत आहे, फुकट राहत आहे, सुखात जीवन जगत आहे. मग याच्यात काहीच खर्च झाला नाही का? आईचे असे बोलणे ऐकून तर आईच्या विचारांवर मला दुःख होत होते. मी आईला म्हणालो की आई, दोन वेळचं जेवण ती या घरात इतकी मेहनत करून खात आली आहे, ते सुद्धा तुम्ही तिच्या बापाच्या पैशांनी खायला घालत आला आहात. किती दुःखाची गोष्ट आहे ही. जर तुम्हा लोकांना जोशनाला हुंडा देण्यासाठी इतकं टेन्शन येत असेल तर असे करा, माझे लग्न जोशनासोबत लावून द्या, मग तुम्हाला हुंडासुद्धा द्यायला लागणार नाही. हे ऐकताच माझ्या आईने माझ्या कानाखाली मारली आणि ओरडू लागली की मी का तुझे लग्न एका अनाथ मुलीसोबत लावून देईल? मला काय वेड लागले आहे का? मी म्हणालो की जर तू हे लग्न लावून दिले नाही तर मी जबरदस्ती तिच्यासोबत लग्न करेल, कारण ती सुद्धा बालिक आहे आणि मी सुद्धा बालिक आहे. ही गोष्ट मी माझ्या बाबांना सुद्धा सांगितली. माझ्या बाबांना काहीच अडचण नव्हती. वहिनींनी सुद्धा आईला समजावून सांगितले की लग्न झाले तर चांगले आहे ना, जोशना आयुष्यभर आपली मोलकरीण बनून राहील. परंतु या लोकांना माहीत नव्हते की माझा प्लॅन काय आहे.
माझ्या बाबांनी माझ्या आणि जोशनाचे लग्न ठरवले तेव्हा जोशना माझ्याकडे आश्चर्याने बघत होती. आता माझ्यासोबत बोलत नव्हती, उलट मला पाहता स्टोरूममध्ये निघून जात होती. एक महिन्यानंतर माझे लग्न बाबांनी तिच्यासोबत लावून दिले. याच दिवसात मला मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली होती. लग्न झाल्यानंतर जोशना खूपच नर्वस झाली होती. मला म्हणू लागली की महेश, तू माझ्यासोबत लग्न का केलेस? मी तर तुझ्यापेक्षा एक वर्षांनी मोठी आहे. यावर मी तिला म्हणालो की मोठी आहे तर काय झालं, आपलं लग्न तर झालं आहे ना. यावर जोशना बोलू लागली की कदाचित तुला माझी दया आली त्यामुळेच तू माझ्यासोबत लग्न केले आहेस. मी तिला म्हणालो, का मी असे का करेल? तू सुंदर आहेस, तरुण आहेस आणि स्वभावाने खूप चांगली आहेस. माझ्या मामाची मुलगी आहेस तू. मी उलट स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्या बाबांनी माझी गोष्ट ऐकली. यावर जोशना बोलू लागली की जर मामांनी आपल्या लग्नाला परवानगी दिली नसती तर तू काय केले असते? यावर मी तिला हसून म्हणालो की त्यांना मनवण्याचा मी अजून प्रयत्न केला असता, तरीही त्यांनी परवानगी दिली नसती तर तुला पळून नेले असते आणि कोर्टात जाऊन लग्न केले असते. मग सगळ्यांनी तुला सून म्हणून स्वीकारलेच असते. माझे बोलणे ऐकून जोशना हसू लागली. ती आज पहिल्यांदा हसली होती. मी पहिल्यांदाच तिच्या चेहऱ्यावर इतके सुंदर हास्य पाहिले होते. ती म्हणू लागली की तू माझ्यावर इतकं प्रेम करतोस? मी म्हणालो, हो, प्रेम करत होतो, करत आहे आणि प्रेम करत राहणार. यावर ती म्हणू लागली की पण माझे आयुष्य तर जसे पहिले होते तसेच राहणार. तुला माहिती आहे ना वहिनी काय म्हणत होती? म्हणत होती की आता तर जोशना आपल्या घरातच राहील, संपूर्ण आयुष्य आपली सेवा करत राहील आणि महेश शहरात जाऊन नोकरी करेल. मी जोशनाला म्हणालो की त्यांना जे बोलायचं आहे ते बोलू दे, मी जो विचार करून ठेवला आहे तेच मी करणार. लग्न झाल्यानंतर एक महिना तर मी काहीच नाही केलं. लग्नानंतर फक्त 2 दिवसच जोशनाचे लाड कौतुक केले गेले. एक महिन्यानंतर मी माझ्या बाबांना म्हणालो की शहरात मला जिथे नोकरी लागली आहे तिथून रोज येणं जाणं मला खूप अवघड जात आहे. माझं बोलणं ऐकून आई म्हणू लागली की हो का, काहीच हरकत नाही, मग तू आठवड्यातून एकदा इकडे चक्कर मार. मी आईला म्हणालो की नाही, आठवड्यातून एक दिवस येणंसुद्धा खूप अवघड आहे, मी फक्त महिन्यातून एकदा चक्कर मारू शकतो. तेव्हा आई म्हणाली की ठीक आहे ना, मग आता तुला चांगली नोकरी लागली आहे तर सोडूही शकत नाही, एक महिना तर एक महिना. मी आईला म्हणालो की मी माझ्यासोबत माझ्या बायकोला जोशनाला पण घेऊन जाणार आहे. माझ्या या बोलण्यावर आईलाच काय सगळ्या घरच्यांना आश्चर्य वाटले. सगळ्यांनीच या गोष्टीला नकार दिला, पण मी कोणाचाच नकार ऐकला नाही. मी जबरदस्ती जोशनाला माझ्यासोबत शहरात घेऊन गेलो. ती सुद्धा खूप खुश होती. आमचे छोटेसे घर होते ज्याला जोशनाने खूप छान पद्धतीने सजवले होते. ती मला म्हणायची की महेश, तू माझ्याशी लग्न केलेस आणि माझं जीवन स्वर्ग बनवलेस, मी तुझे हे उपकार कधीच विसरू शकत नाही. पण खरं तर हे आहे की ती माझ्या आयुष्यात येऊन तिनेच माझे आयुष्य स्वर्ग बनवले आहे. ती माझी खूप काळजी घेते, माझ्यावर खूप प्रेम करते आणि अशा प्रकारे आमचा संसार दिवसेंदिवस फुलत चालला आहे.
मित्रांनो, माझं हेच म्हणणं आहे की एका नवऱ्याला आपल्या बायकोसाठी असे पाऊल उचलायलाच हवे, याच्यात काहीही चुकीचे नसते. तर मित्रांनो, आता तुम्हीच सांगा की मी जोशनासोबत लग्न करून योग्य केले की अयोग्य? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.